मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा घटक असणारे आले म्हणजेच अद्रक याची शेती कशी केली जाते ते? चला तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. भारतीय आणि चीनी लोकांनी अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी पाच हजार वर्षांहून अधिक काळ शक्तिवर्धक रूट म्हणून आल्याचे उत्पादन केले आहे आणि या वनस्पतीची लागवड आता संपूर्ण आर्द्र उष्णकटिबंधात केली जाते. भारत देश हा सर्वात मोठा उत्पादक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला अद्रकची लागवड करायची असेल तर तुम्ही एप्रिल ते मे या महिन्यात करू शकता. हे दोन महिने या उत्पादनासाठी महत्त्वाचे आहेत. जमिनीचा विचार केला तर या लागवडीला लाल माती, पाण्याचा निचरा असलेली जमीन आणि वालुकामय या प्रकारच्या मातीमध्ये तुम्ही अद्रकची लागवड करू शकता. सोबत जमिनीचा जो पी एच आहे तो सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच एवढा असायला हवा. तुम्हालाही जर उत्तम पीक घ्यायचं असेल तर तुम्ही जमिनीचा पी एच हा वारंवार तपासून पाहायला हवा. जमिनीची मशागत योग्य प्रकारे करायची असेल तर तुम्हाला पीक घ्यायच्या अगोदर एक ते दोन वेळेस नांगरणी करणे खूप गरजेचे आहे. यामुळे जमिनीत असणारे मोठे दगड वर येतील, माती उन्हामध्ये तापली जाईल आणि जमिनीच्या आत जे काही किडे किंवा अन्य काही कीटक असतील तर ते वर येतील. अद्रकच्या लागवडीला जमीन ही एकदम मऊ आणि भुसभुशीत लागते. अद्रक ही जमिनीच्या खाली असल्यामुळे तिच्या वाढीला याचा मोठा फायदा होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतामध्ये पाच ते सहा ट्रॅक्टर शेणखत टाकावं लागणार आहे आणि एन पी के खत म्हणजे nitrogen, phosphorus, potassium, D A P, micronutrients हे देखील जमिनीला लागणार आहेत. अद्रकचे उत्पादन हे नऊ महिन्याचे असून त्यानंतर पंधरा महिने अद्रकाला जमिनीमध्ये ठेवले जाते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे कोणत्या प्रकारचे सीड आपण यामध्ये घेऊ शकतो, तर माहीम नावाची व्हरायटी ही अतिशय उत्तम आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या दुकानातून सीड म्हणजे बी आणता तेव्हा ते वाळवणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून त्यावरील चिकटलेली माती आणि छोटे छोटे मूळ असतील तर ते साफ होतील. जेव्हा तुम्ही पंधरा ते वीस दिवस वाळवलेले सीड घ्याल तेव्हा कमीत कमी पन्नास ग्रॅम ते पंच्याहत्तर ग्रॅम एवढा अद्रकचा एक तुकडा असायला हवा. आल्याला मॅन्कोझेब आणि कार्बनडेझम यामध्ये भिजवून घ्यावे लागेल आणि नंतरच तुम्ही या बीजाला जमिनीमध्ये लावू शकता. यामध्ये अंतर बेड साईज म्हणजे दोन रांगेमधील अंतर हे साडेचार फूट एवढे असून आले हे समोरासमोर लावले जाते. आल्याच्या झाडाला जाड फांद्यायुक्त रायझोम म्हणजे भूमिगत स्टेम, तपकिरी बाह्य थर आणि पिवळ्या मध्यभागी मसालेदार आणि लिंबूवर्गीय सुगंध असतो.
एका एकरमध्ये तुम्हाला हजार ते अकराशे किलो सीड ह्या लागतील. जर तुम्ही ह्या सीड विकत घेत असाल तर चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये लागतील आणि जर तुमचे स्वतःचे सीड असतील तर तुम्ही त्याला योग्य पद्धतीने वाळवून लावू शकता. यामुळे तुमच्या पैशाची बचत होईल. जमिनीला पाणी द्यायचे झाले तर तुम्ही जमिनीलगत डबल लाईन ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलर याचा वापर करू शकता. पंचवीस दिवसानंतर अद्रक वर येऊन फुटू लागते. त्यामुळे आपल्याला पॉवर टेलरच्या साहाय्याने मातीची साईज ही वाढवावी लागते. अशा प्रकारे तुम्हाला दर तीन ते चार महिन्याला आल्याला मातीचा सपोर्ट द्यावा लागेल. थोडक्यात सांगायचं झालं तर मातीची हाईट वाढवावी लागेल, ज्यामुळे अद्रकची वाढ योग्य प्रकारे होईल. अद्रकची लागवड झाल्यानंतर आठ ते नऊ महिन्यामध्ये अद्रक कापणीला येते. एका एकरमध्ये तुम्ही पंधरा ते वीस टन एवढे उत्पन्न घेऊ शकता. ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये कापणी योग्य होते आणि या महिन्यामध्ये थंडी असल्यामुळे लोक अद्रकचा वापरही अधिक करतात. आजच्या कोरोनासारख्या रोगानंतर अद्रकचे महत्त्व वाढलेले दिसून येत आहे. अशा प्रकारे तुम्ही आल्याची लागवड करून लाखो रुपये कमवू शकता.
तसेच आले हे औषधी गुणधर्मांनी समृद्ध असून त्याच्या रोजच्या सेवनाने आरोग्यदायी फायदे होतात. आल्याचे सेवन शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे सर्दी, फ्लू आणि व्हायरल इन्फेक्शन सारख्या समस्या टाळता येतात. सोबतच पचन सुधारणे, कर्करोग संरक्षण, उलटी आणि मळमळ, मासिक वेदना कमी, ताणतणाव कमी, कोलेस्ट्रॉल नियंत्रण असे अनेक फायदे आहेत.